प्रयत्न होता की फळबागांच्या संबंधी हा जिल्हा महाराष्ट्राचा महत्त्वाचा जिल्हा होणं शक्य आहे आणि त्या दृष्टीने काही पावलं टाकली. आपण बघितलं, आज या जिल्ह्याची द्राक्ष ही जगामध्ये जातात, या जिल्ह्याचे डाळिंब जगामध्ये जातात, आज या जिल्ह्याची केळी जगामध्ये जातात. एवढी फळाच्या संदर्भाची क्रांती एका उजनीमुळं आणि कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्यामुळं आज या ठिकाणी झाली. याचा सार्थ अभिमान तुम्हा सगळ्यांना आहे. पांडुरंगाची कृपा आहे, त्यामुळे या प्रकारचं यश हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करता आलं. अनेकांच्याबरोबर काम करण्याची संधी मला स्वतःला सुद्धा मिळाली. अनेक नेते या ठिकाणी होते. मगाशी मी ज्यांची नावं घेतली, विशेषतः उदुंबर अण्णा, सुधाकर परिचारक, बहादूर भालके, या सगळ्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला स्वतःला मिळाली होती. आणि त्या काळामध्ये माझ्यावर काम करायला सुशील कुमार शिंदे हे त्या ठिकाणी होते. मला आठवते, कदाचित प्रणितीला माहिती आहे का नाही मला माहीत नाही, सुशील कुमार शिंदे हे मुंबईमध्ये होते. माझी इच्छा होती की त्यांनी विधानसभेत जावं. प्रयत्न आम्ही लोकांनी केला, संधी मिळाली नाही. दलितांच्यासाठी, मागासवर्गीयांच्यासाठी करमाळ्याची जागा होती आणि सगळ्यांनी सुशील कुमार शिंदेना आग्रह केला की तुम्ही करमाळ्याचे उभा राहा. या काळात तिकीट मागायचे. तिकीट मागायला आम्ही यशवंतराव चव्हाणांच्याकडे गेलो. यशवंतरावजींना सांगितलं की तरुण माणूस आहे, शिक्षित आहे, त्यांना संधी द्या. चव्हाण साहेबांनी मान्यता दिली. त्याचं तिकीट झालं. त्याला परवानगी दिल्लीची लागत असे आणि दिल्लीच्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव गेला. इंदिराजी त्या ठिकाणी होते, जगजीवनराव त्या ठिकाणी होते. जगजीवनरावांनी सुशील कुमार शिंदेच्या ऐवजी तायप्पा हरी सोनवणे नावाच्या एका त्यांच्या सहकार्याचं नाव सुचवलं. आम्ही लोकांनी आग्रह केला, पण इंदिराजींनी जगजीवनराव हे वरिष्ठ नेते आहेत आणि त्यामुळे त्यांचं ऐकावं लागेल असं सांगितलं. शिंदे साहेबांचं तिकीट कटलं. आम्ही अस्वस्थ झालो, दुःखी होऊन परत आलो आणि काहीतरी काम करायचं ठरवलं. 3 महिने झाले, निवडणुका झाल्या, साहेब हरी सोनवणे निवडून गेले आणि थोड्या दिवसांनी ते आजारी पडले आणि त्यांचा अंत झाला.
त्यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर जागा रिकामी झाली आणि त्या रिकामी जागेवर नामदेवराव जगताप आणि शंकरराव मोहिते या सगळ्यांच्या साथीने आम्ही सुशील कुमार शिंदेच्या उमेदवारीच्या ठिकाणी केली आणि प्रचंड मतांनी करमाळ्याच्या जनतेनं, सोलापूरच्या जनतेनं त्यांना निवडून दिले. आणि मला आनंद एका गोष्टीचा की निवडून गेले, थोड्या दिवसात मंत्री झाले आणि नुसतंच मंत्री तिथे झाले नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन या जिल्ह्याचं नाव लौकिक देशामध्ये वाढवायचं काम आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या नंतर देशाचा गृहमंत्री होण्यापर्यंत ते पोहोचले आणि सोलापूर जिल्ह्याची प्रतिष्ठा ही सर्व देशामध्ये याचं ऐतिहासिक काम त्यांनी केलेलं होतं. मला आनंद आहे की आम्ही अनेक लोकांनी एकत्रित काम केलं. शंकरराव मोहिते साहेब होते, आम्ही लोक ज्युनियर होतो पण पदावर होतो. विजयदादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, मी स्वतः पालकमंत्री होतो. आणि आम्ही बघितलं की त्या सगळ्या काळामध्ये संकट किती असली की जीवाभावाने एकत्रपणानं काम करण्याचा दृष्टिकोन हा आम्हा सगळ्यांचा होत असे आणि त्याला सोलापूर जिल्ह्याच्या सर्वसामान्य जनतेने अंतःकरणापासून आणि साथ दिली आणि त्याबरोबर या जिल्ह्याचा चेहरा बदलता कसा येईल यासाठी आम्ही सगळ्यांनी सामुदायिकपणानं काळजी घेतली आणि शिंदे साहेबांना मोठी संधी अधिक काम त्यांच्या मार्फत आज या ठिकाणी होऊ शकतं. पिढी बदलली. आता आपण दोन तरुणांचं भाषण ऐकलं, आपण या ठिकाणी प्रणितीचं भाषण ऐकलं आणि शेजारच्या मतदारसंघाच्या उमेदवाराचं भाषण ऐकलं. लोकांच्या वडील, लोकांची आधीची पिढी आम्हा लोकांच्यावर काम करत होती. आज हीच पिढी हळूहळू नव्याला प्रोत्साहन देण्याच्यासाठी बाजूला झाली आणि नव्यांना ही संधी दिली. ज्या पद्धतीनं या निवडणुकीच्या प्रचारामध्ये या दोघांचे विचार, दोघांची भाषणं मी ऐकली आणि ऐकतोय ती पाहिल्याच्या नंतर या जिल्ह्याला, या जिल्ह्याच्या प्रश्नाचीच नव्हे तर महाराष्ट्राच्या प्रश्नांची नोंद लोकसभेमध्ये घेण्याच्यासाठी दृष्टी आणि कर्तृत्व असलेले असे दोन्ही उमेदवार या ठिकाणी आहेत. आणि त्या दोघांच्या विजयाच्या नंतर, तुम्हा लोकांच्या पाठिंब्याच्या नंतर.